नमस्कार, आज आपण मेंढे भागात आहोत आणि एक आगळ्या वेगळ्या आज आपण विषयावर चर्चा करणार आहोत. आणि असं व्यक्तिमत्व आहे, हे व्यक्तिमत्व साधारण आहे आणि सामान्य लोकात पण देव कसा वसतो किंवा नाही का एखादा सामान्य व्यक्ती कसा पुढं जातो, तर आपल्याकडं आपल्यासोबत कांचनताई आहे. कांचनताई अजय कदम या आपल्यासोबत आहे आणि त्यांची आधार फाउंडेशन आहे, जे माध्यमातून मतिमंद असेल किंवा बहुविकलांग मुलांचे मुलींचे ते प्रशिक्षण घेतात आणि त्याचप्रमाणे इथं ते वसतिगृह चालवतात. तर त्या ताईकडून आपण जाणून घेऊया की नेमकं काय आहे, ताईचं काम कसं आहे. तर ताई जरा तुमची माहिती सांगा.
सर्वप्रथम सर्वांना मी नमस्कार. मी कांचन कदम, श्रावस्ती आधार फाउंडेशन संचालिका, शिवणे पुणे 23 या ठिकाणाहून मी आज गेली बरीच वर्ष, जवळजवळ 20 वर्ष या फील्डमध्ये मी काम करते, सोशल फील्डमध्ये काम करते. ते करत असताना असं लक्षात आलं की ह्या समाजामध्ये आपण जरी आपण स्वतः शिक्षण घेतलेलं असलं तरी ज्या सावित्रीने आपल्याला शिक्षण दिलं, ज्या बाबासाहेबांनी आपल्याला अधिकार दिले या समाजात वावरण्याचे, ते अधिकार जर पाहता तर आपणही समाजाचं काहीतरी देणं लागतो, 20% का होईना आपण देणं लागतो. त्या हेतूने आपण मी काम करत राहिले. महिलांच्या संदर्भात गेली 20 वर्ष मी काही महिलांवर अत्याचार, अन्याय असे काही असतील तर मला हातात काही जरी अधिकार नसले तरी पण महिलांना मार्गदर्शन करणं, त्यांना योग्य मार्ग दाखवणं किंवा कुठून कुठं जाणं, त्यांना माहिती देणं, ह्या गोष्टी मी करत आले. 2017-18ला माझ्या असं लक्षात आलं, 20ला असं लक्षात आलं की अरे ही स्पेशल चाइल्ड आहेत, ही स्पेशल मुलं आहेत, ही जी की अनाथ आहेत. चांगल्या आईवडील जर असतील तर चांगल्या मुलांना किंवा अशा मुलांना तर कोणीही सांभाळेल, पण अशा मुलांचं संगोपन करणं हे फार जिकरीचं काम असतं. तर मग ह्यांच्यासाठी आपल्याला काही करता येईल का, त्यांच्यासाठी आपल्याला शाळा चालू करता येईल का, हे एक प्रायोगिक तत्वावर 2020ला मी रजिस्ट्रेशन केलं आणि श्रावस्ती आधार फाउंडेशन नावाची मी संस्था चालू केली. जे की जेव्हा लॉकडाऊनच पडलं, मोदींनी मला सर कोरोनाचा काळ होता, तो खूप भयानक काळ होता आणि त्या काळामध्ये मी संस्था चालू केली. मला माहीत नव्हतं पुढं काय होईल काय नाही, पण मी माझ्या जिद्दीवर हे चालू ठेवलं आणि समाजामध्ये असं प्रसारित करत गेले की अशी संस्था आहे बाबा, जी की गरीब मुलांसाठी आहे, तिथं पैशाचा कुठलाही क्रायटेरिया नाही, जे की तुम्ही अगोदर मुलांचं संगोपन महत्त्वाचं आहे, पैशाचा विषय नंतरचा. कोणताही बिझनेस ह्या हेतूने मी कुठलीच संस्था अशी चालू केलेली नाही आहे. फक्त सोशल वर्क आणि अशा निराधारांना, मतिमंदांना म्हणजे दिव्यांगांना एक मायेचा आधार आणि हक्काचं घर, व्यासपीठ मिळवून देण्यासाठी मी ही संस्था चालू केली.
ताई, साधारण किती विद्यार्थी आणि विद्यार्थिनी आहेत?
आत्ता आपल्या संस्थेमध्ये जवळजवळ 45 मुलं आहेत, जे की निवासी आहेत, इथेच राहून त्यांचं आपण संगोपन करतो. खाणं पिणं, त्यांचं सगळे दैनंदिन दिनचर्या आपण इथे योग्य प्रकारे पार पाडली जाते.
कसं वाटतं तुम्हाला या परिवारासोबत?
खूप छान वाटतं, छान वाटतं, म्हणूनच मी आज या परिवारामध्ये आहे.
पण खूप अवघड आहे ना ताई तसं म्हणजे.
अवघड आहे, पण माझं स्वतः मी म्हणजे सोशल फील्डमध्ये काम केल्यामुळं आपल्याला एक माणूस म्हणून कसं जगता येईल किंवा माणसाला हँडल करण्याचं एक जे तंत्र असतं जे म्हणतो आपण, ते मला म्हणजे अवगत झालेलं आहे. म्हणजे मानसशास्त्र स्पेशलिस्ट आहे मी, त्यामुळं मला असं म्हणजे काही वाटत नाही मुलांना हँडल करणं. किती मुलं हायपर झाली किंवा कोणात कुठल्याही स्त्रीचा एखादा कुठला प्रॉब्लेम असेल किंवा समोरच्याला काय अपेक्षित आहे आपल्याकडनं वागणं, हे मला लगेच कळतं. त्यामुळं ते इझिली होऊन जातं.
ताई, वयगट काय आहे साधारण?
इथं वय आहे आपलं जवळजवळ 10 वर्षापासून ते 60 वर्षापर्यंत, म्हणजे ॲट the end.
60 वर्षाचे पण आहेत का तुमच्याकडे?
हो, 60.
मग त्यांचं कसं,
हो, मी आम्ही करतो त्यांचंही
त्यांचं औषध पाणी किंवा मग
करतो. अजून तरी काही सरकारी गव्हर्नमेंटचे ग्रँट नाही आहे आम्हाला, कारण अजून त्याच्यासाठी आम्ही खूप फॉलोअप घेतोय, लायसन मिळवण्यासाठी खूप फॉलोअप घेतोय, खूप फाईल्स तयार करून देणं, खूप खर्च करणं, ह्या सगळ्या गोष्टी करतोय. पण आता कितपत आउटपुट मिळतोय हे माहीत नाही.
नाही, पण जे ज्येष्ठ नागरिक असतात त्यांचं खूप डिफिकल्ट असतं ना.
हो असतं, पण ह्या पालकांकडनं पण त्यांचे जे नातेवाईक आहेत त्यांच्याकडनं पण आपण थोडेफार फी आकारतो त्यांच्याकडनं, जे की हे इन्फ्रास्ट्रक्चर आहे, ह्या एम्प्लॉय लोकांचे पेमेंट आहे, यांना शिशूचे काम असतात या लोकांचे, त्यांना मेंटली रिटायर्ड असतात ना, 85% जर मेंटली रिटायर्ड असतील तर त्यांना शिशूचं नॉलेज नसतं, ह्या मुलांना सिव्हिअर असतात ती मुलं. मग त्यांना मेंटेन करण्यासाठी आपल्याला मावशा केअरटेकर लागतात, मग त्यांचंही पोटपाणी असतं ना, त्यांनाही आपण काम असं सोशल करून चालणार नाही. मग त्यांचे पेमेंट करणं, इमारतीचं भाडं, लाईट बिल, यांचं खाण्याचा खर्च, यांचे औषध पाणी, दवाखाना, एखाद्याला फिट आली तर ॲडमिट करणं, या सगळ्या गोष्टींसाठी आपण थोड्याफार फी पालकांकडनं आकारतो, जे की सगळं ते मेंटेनन्स त्याच्यामध्ये भागून जातं.
काय समाजाकडून काय मागणी?
समाजाकडून मला एकच मागणी आहे, आता सध्या तरी माझ्या पुढं एक माझी स्वतःची जागा आहे, तिथे मला बिल्डिंग उभं करायची आहे आणि त्या बिल्डिंगमध्ये ह्या किमान 200 मुलांना, निराधार मुलांना मला तिथं आधार द्यायचा आहे.
एक पत्रकार या नात्याने असं वाटतं की तुमचं करावं तेवढं कौतुक थोडं आहे. तुम्ही कसं काय या क्षेत्राकडे वळाला, कशी तुमची आवड निर्माण झाली? कारण खूप अवघड आहे.
नाही, हे काम अवघड आहे हे सर्वांना माहितीच आहे, पण समाजामध्ये आपण स्वतःचा संसार करतोच. 80% आपण आपल्या स्वतःच्या संसारासाठी जगतो, पण 20% तरी आपण समाजासाठी जगलं पाहिजे, असं बाबासाहेबांनी संदेश तेव्हाच दिलेला आहे जेव्हा या देशाला भारतीय संविधान त्यांनी दिलं. तर त्याच्यानुसार आपण जेव्हा समाजात असं बघितलं की आज सिग्नलला वगैरे एवढी अशी बेवारस मुलं असे फिरत असतात, पण त्या मुलांचं काय, आज अनेक राजकीय मंडळी तिथून फिरतात, येतात, जातात, पण त्या मुलांचं पुनर्वसन करण्याचं काही कोणाच्या ह्याच्यात येत नाही. पण तेव्हा मी असं माझ्या लक्षात आलं की अरे नाही, आपण या मुलांसाठी पण काहीतरी केलं पाहिजे, महिलांसाठी. वंचित भाग हा महिला आणि मुलं जास्त अन्याय ह्याच गोष्टींवर होत आहे, तर त्या गोष्टीकडे मी जास्त फोकस केलेला आहे. एखादी स्त्री जर अशिक्षित असेल, जिचं शिक्षण नसेल, तर ती बाहेर जाऊन कमवू शकत नाही, तिला पूर्णपणे तिच्या नवऱ्यावर डिपेंड राहावं लागतं. मग तो नवरा कसाही तिला हँडल करेल, तो कसाही तिला वागणूक देतो घरामध्ये, तिने ते गपचूप सहन करावं लागतं. तर ह्या गोष्टी बदलण्यासाठी मला महिलांसाठी, मुलांसाठी काम करण्याची प्रेरणा घेऊन मी ह्या क्षेत्रात पडले.
आता तुमच्या
मी रतन रमेश भंडारे, राहणार बोपोडी. आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार साहेब या गटाची महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस म्हणून काम करते. आज मी या ठिकाणी कांचनताई कदम यांच्याकडं यांची भेट घेण्यासाठी या ठिकाणी आले होते. तर इथं आल्यानंतर मी स्वप्नात देखील विचार नव्हता केला की या ठिकाणी यांचं सोशल वर्क, यांचं सामाजिक कार्य जे कार्य चालले, म्हणजे जे आता ह्या मुलांना जे संगोपन त्या करतात हे आईवडील देखील कंटाळतात, पण ह्या सोशल वर्कच्या माध्यमातून जे कार्य त्यांचं जे चालले, जे काम त्या करतात आहे, खरोखर म्हणजे अतिशय सुंदर काम आणि असं काम यांना इतके पुरस्कार मिळालेले आहेत.
असू द्या, असू द्या.
या संस्थेचं काम बघून मी खरंच म्हणजे खूप थक्क झाले, म्हणजे एकदम यांचं कार्य खूप महान आहे.